नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण आता सुरुवात करूया. अर्जुन अंजलीला जेवण भरवतो आणि मग तिच्या बाजूला येऊन मिठीत घेत तिला झोपवतो. अंजली, मला तुला काहीतरी विचारायचं आहे. हा विचारा ना, काय झालंय? अंजली, तुला रुद्र आणि राधाच्या नात्याबद्दल काय वाटतं? आता आपण त्यांच्या नात्याबद्दल विचार करायला हवा का? म्हणजे तुम्ही असं अचानक का विचारत आहात? काही झालं आहे का? अचानक नाही आहे गं, खूप दिवसांपासून तुला सांगायचं होतं. अहो काय झालं आहे? अगं काही नाही, रुद्रला राधा आवडते, तो तिच्यावर मनापासून प्रेम करतो. काय? आणि हे तुम्ही आता सांगताय? हे कधी झालं? तुम्हाला कसं कळलं? अगं या घटनेला खूप दिवस झाले, मला शंका तर होतीच, ती मी रुद्रला विचारून खात्री केली. अच्छा, मग राधा आता रुद्रभाऊजींवर प्रेम करते का? नाही गं, ते माहीत नाही, पण मला वाटतं राधाही रुद्रावर प्रेम करते. जर खरंच त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम असेल ना, तर आपण त्यांचं लग्न लावून द्यायला हवं ना. अहो पण तुम्हाला वाटतं का काका काकू त्यांच्या लग्नासाठी तयार होतील? काळजी करू नकोस अंजली, रुद्र आणि राधा लग्नाला तयार असतील तर मी काकूंना समजावेन, मला खात्री आहे त्या तयार होतीलच, तू काळजी करू नकोस. अहो घरच्यांशी बोलण्याआधी मला रुद्रभाऊजींशी बोलायचं आहे, तुम्ही उद्या त्यांना घरी बोलवा. ठीक आहे, चालेल. अर्जुनही म्हणतो, अहो मला पण तुम्हाला काही विचारायचं आहे. हा विचार ना, काय झालं? अहो तुम्हाला माहिती आहे ना, राजस्थानला जायच्या आधी मला तुमच्या भूतकाळाबद्दल सांगणार होतात, त्या गोष्टी तुम्ही सांगितल्याच नाही आहेत. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, हो मी तुला सगळं काही सांगणार होतो, पण राजस्थानात काही अशा विचित्र घटना घडल्या त्यामुळे मला सांगता आलं नाही. अहो आता वेळ आहे तर प्लीज सांगा ना, काय आहे ते? किती दिवस माझ्यापासून सगळं लपवलात? अंजली, मी लपवत नाही आहे ग, फक्त योग्य वेळेची वाट बघत आहे मी. मला नाही वाटत हे सगळं तुला सांगावं की नाही, तू कशी रिॲक्ट होशील मला माहीत नाही. अहो तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मग बाकीचा विचार करू नका. ठीक आहे, ऐक तर मग, तुला माहिती आहे ना, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मग बाकीचा विचार करू नका. ठीक आहे, ऐक तर मग, तुला माहिती आहे राजस्थानला जायच्या आधी मी सांगितलं होतं आम्ही दरवर्षी तिथे जातो, कारण आई आणि परीचं वर्षश्राद्ध घालतो. आईच्या सगळ्या आठवणी राजस्थानात होत्या, आम्ही आधी तिथेच राहायचो. अहो तुमचं आणि परीचं नातं काय आहे? अंजली, लहानपणापासून मी आणि परी खूप चांगले मित्र होतो, एकमेकांशी खेळायचो, भांडायचो, म्हणवायचो. आमचं नातं खूप छान होतं. लहानपणी आमच्या घरच्यांनी ठरवलं होतं मोठं झाल्यावर आमचं लग्न करायचं. हे ऐकून परी खूप खुश होती. आणि तुम्ही तुम्ही खुश होतात का? अंजली अर्जुनकडे पाहतच विचारते.
मी हो मी खूपच खुश होतो. मला वाटलं या लग्नामुळे आमची मैत्री कायम टिकेल, आम्ही नेहमी एकत्र राहू. पण तो अपघात झाला आणि परी माझ्यापासून दूर गेली. पण अंजली, तुला माहिती आहे का, तुला भेटण्यापासून मला तुझ्यात परी दिसते. तुझा आणि आता तिचा स्वभाव मला काहीसा सारखा वाटतो. पण मी हे मान्य करायला तयार नव्हतो, म्हणूनच आधी तुझ्यापासून लांब जायचो. पण जास्त वेळ लांब राहणं जमलं नाही. आम्ही हळूहळू तुझ्या प्रेमात पडलो आणि जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हापासून मी परीला पूर्णपणे विसरलो. तेव्हापासून माझं सगळं आयुष्य तूच बनली आहेस. आणि बाबा, बाबांवर तुम्ही इतकी चिडचिड का करता? त्यांच्याशी नीट का बोलत नाही? अहो, तुमच्या आणि त्यांच्यात नक्की काय झालं आहे? अंजलीचं बोलणं ऐकून आता अर्जुन जो आहे तो दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, अंजली, जेव्हा तू आम्हाला कळलं की आईची ही कार अपघातात मृत्यू झालाय तेव्हा त्या माणसाने त्या बाईशी लग्न केलं. मला हे काही मान्य नव्हतं. मी त्यांना आधी सांगितलं होतं त्या बाईशी लग्न करू नका, कारण मला ती बाई सुरुवातीपासून आवडतच नव्हती. सुरुवातीपासून आवडत नव्हती म्हणजे तुम्ही विशाखाला आधीपासून ओळखत होतात का? हो, ती बाई आधी आपल्या कंपनीत काम करायची, अधूनमधून ती घरीही यायची आणि सतत मिस्टर भोसलेंच्या मागे मागे असायची. त्यामुळे मला तिचं वागणं विचित्र वाटायचं. मी त्यांना सांगितलंही होतं की त्या बाईपासून लांब राहा, पण त्यांनी ऐकलं नाही. त्यात आईचा अपघात झाला, ती हे जग सोडून गेली, मग त्यांनी त्या बाईशी लग्न केलं. मी त्यांना खूप थांबवलं पण त्यांनी माझं काही ऐकलं नव्हतं. तेव्हापासून ते माझे डॅड नाही, फक्त मिस्टर भोसले आहेत. अंजली, मी कधीच असा विचार केला नव्हता की माझे डॅड असं वागतील. अहो, I am sorry, माझ्यामुळे तुम्हाला या आठवणींचा त्रास होतोय. मी उगाच जुन्या गोष्टी काढून त्रास देते आहे. नाही, असं काहीसुद्धा नाही आहे. उलट मला आता हलकं वाटते. बरं चला आता झोपा. मला जे जाणून घ्यायचं होतं ते कळलं. आता मला बाकी काही ऐकायचं नाही आहे. जे झालं ते झालं. आता आपण फक्त आपल्या भविष्याचा विचार करायचं. आपलं भविष्य कसं आता चांगलं होईल त्याचा. चला झोपा. अंजली अर्जुनला मिठी मारून झोपते आणि अर्जुनही झोपी जातो. तिकडे आता राजस्थानात त्याच्या हॉटेलमध्ये तनूला झोप येत नव्हती. तिला सतत वाटत होतं की रोहन तिच्या खोलीत येईल की काय. आता त्या भीतीने ती पटकन खोली बाहेर येते आणि अमनच्या खोलीचा दरवाजा ठोठवते. आता अमन झोपलेला होता. आता कोण आलं एवढ्या रात्री, कोणाला झोपायचं नाही आहे का? अमन बडबडत आता दरवाजा उघडतो आणि बघतो तर बाहेर तनू उभी होती. तर आता तनू अमनकडे आता न बघताच पटकन आत येते आणि दरवाजा बंद करते. तिचं लक्ष अमनकडे जातं तर अमनने फक्त शॉर्ट्स घातले होते, शर्टही नव्हतं. अमन अजूनही झोपेत होता. त्याला अशा अवस्थेत पाहून आता तनू रडू ओरडू लागते. तिचं ओरडणं ऐकून आता अमनची झोप उडते. तो रागानेच म्हणतो, काय झालं?
का ओरडतेस? तू माझ्यासमोर अशा अवस्थेत उभा आहेस, कपडेही घातले नाही आहेस आणि मला विचारतोयस मी का ओरडते? हां मग काय झालं? याआधी तू मला अशा अवस्थेत पाहिलं आहेस आणि आता तर शॉर्टही घातली आहे. फालतू बडबड बंद कर आणि जा कपडे घालून ये. नाही, मी कपडे घालणार नाही. मला अशीच झोपायची सवय आहे. आणि तू काय करतेस माझ्या खोलीमध्ये, तेही इतक्या रात्रीचं? मला माझ्या खोलीत भीती वाटत होती, झोपही येत नव्हती, म्हणून मी तुझ्या खोलीत आले आणि मी इथेच झोपू का? खरंच तुला खोलीत भीती वाटत होती, झोप येत नव्हती म्हणून आलीस की हा फक्त बहाणा आहे? तुला असं वाटत असेल तर मी झोपत नाही, मी माझ्या खोलीत जाते. तनू बाहेर निघत म्हणते. तेव्हा अमन तिचा आता हात पकडतो आणि म्हणतो, तू कुठेही जाणार नाही आहेस, चुपचाप इथेच बस आणि इथेच झोप. मी काही फक्त तुझी मस्करी करतच होतो. अमनचं आता बोलणं ऐकूनच आता तनू बेडवर बसते. तिच्या बाजूला तो बसतो. त्याला बेडवर बसलेलं पाहून तनू रागाने म्हणते, तू इथे काय करतो आहेस? इथे काय करतोय म्हणजे मी बेडवर झोपायला आलो आहे. तुला काय वाटतं मी रात्रभर जागू आणि तुला झोपलेलं पाहू? नाही, मी असं नाही म्हणत, फक्त तू बेडवर झोपू नको. मी बेडवर झोपणार आहे, तू सोफ्यावर झोप. अजिबातच नाही, मी बेडवरच झोपणार. मला सोफ्यावर नीट झोप येत नाही. बघ सोफा किती छोटा आहे आणि मी किती मोठा आहे. तुला अडचण असेल तर तू जा सोफ्यावर झोप, मी बेडवरच झोपणार. नाही, मला सोफ्यावर झोप येत नाही. तनू म्हणते. मग तुला सोफ्यावर झोप येत नाही तर तू बेडवर झोपू शकतेस, मला काही अडचण नाही आहे. तर मी बेडवरच झोपणार, तू शांतपणे सोफ्यावर झोप. ही काय जबरदस्ती आहे? तू माझ्या आता खोलीत आलीस आणि माझ्यावरच जबरदस्ती करतेस आणि मी कुठे नाही जाणार आहे, मी बेडवरच झोपणार, समजलं? ठीक आहे, तूही बेडवर झोप, पण आपल्या दोघांमध्ये भिंत असेल. तनू म्हणते. ही काय फालतू बडबड करते? तू दारू पिऊन आलीस का एवढ्या रात्री या हॉटेलच्या खोलीत या बेडवर तू भिंत उभी करणार आहेस? हॅलो, प्रत्येक वेळी शब्दांचा तसा अर्थ घ्यायचा गरज नाही आहे. मला म्हणायचं आहे आपण दोघांमध्ये उशा ठेवूया आणि त्याची भिंत बनवूया. तनू आता बोलतच दोघांमध्ये खूप अशा उशा ठेवते आणि अमनकडे पाहत म्हणते, ही तुमच्या तुझ्यासाठी लक्ष्मण रेषा आहे, समजलं? आणि ही रेषा तू अजिबात ओलांडायची नाही. मला काही हौस नाही आहे तुझ्याजवळ येऊन झोपण्याची, समजलं का? अमनही म्हणतो आणि एका बाजूला झोपतो, तर तनूही दुसऱ्या बाजूला झोपते. पण रात्री दोघांमधल्या उशा कधी बाजूला होतात आणि दोघं एकमेकांच्या मिठीत कधी झोपतात हे त्यांचं त्यांनासुद्धा कळत नाही. सकाळी तनूला जाग येते, ती पाहते तर ती अमनच्या मिठीत झोपलेली होती. अमनने तिला आता घट्ट मिठी मारलेली होती. तर तिला आता छातीजवळ कवटाळून तो ठेवलेलं होतं. आता तो शांतपणे झोपलेला आहे. अमनच्या चेहऱ्याकडे पाहून तनूच्या चेहऱ्यावर स्मित येतं. तो लहान बाळासारखा झोपलेला आहे असं तिला वाटतं. तर अमनच्या मिठीत तनूला कुठेतरी सुकून मिळत आहे. तेवढ्यात अमनलाही जाग येते. तो पाहतो तर तनू त्याच्याकडे पाहत आहे. नक्की मॅडम काय इरादा आहे तुमचा, म्हणून माझ्याकडे अशा पद्धतीने बघत आहात? अमन म्हणतो. तर तनू सेन्समध्ये येते. अमनपासून आता ती बाजूला होते आणि त्यानंतर इथे सोड मला, अमन तिला जास्त घट्ट पकडत म्हणतो आणि नाही सोडलं तर काय करशील? आधी सांग, तू माझ्याकडे अशा पद्धतीने का बघत होतीस? हे बघ, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी बांधील नाही आहे. सोड मला. ठीक आहे, तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही आहे ना, तर मी तुला सोडत नाही. तू अशीच राहा माझ्याजवळ. ही काय जबरदस्ती आहे? प्लीज सोड मला. अजिबात नाही सोडणार आणि जर तुला माझ्यापासून लांब जायचं असेल तर तुला आता माझं ऐकावंच लागेल. काय ऐकायचं आहे पटकन बोल, तनू रागातच म्हणते. तर तुला मला एक किस द्यावं लागेल. तू जर मला किस दिलंस तरच मी तुला सोडेन, अमन म्हणतो. तर तनू रागात त्याच्याकडे पाहत म्हणते, तुला काही लाज वगैरे आहे की नाही का अशीच फालतू बडबड करतोस? मी आता असं काही करणार नाही. अगं यात काय फालतू बडबड आहे? याआधी तू मला किस देतच होतीस ना? तुला आठवतंय ना आपला पहिला किस? मग आता काय प्रॉब्लेम आहे? हे बघ, मी असं काही करणार नाही आहे. मान्य आहे आधी आपण एकमेकांना किस केलं, पण तू मला जबरदस्ती केलं होतंस. असं कसं मी तुला जबरदस्ती केलं? आपण जेव्हा किस करत होतो तेव्हा तू छान एन्जॉय करत होतीस. चल आता पटकन मला किस कर, मगच मी तुला सोडेन. आता तनूकडे नाईलाज होता, ती पटकन अमनच्या ओठांवर ओठ टेकवते आणि बाजूला होणार तेव्हा अमन तिला स्वतःजवळ खेचतो आणि बाजूलाही होऊ देत नाही. तो जोरात किस करत होता तर तनूला बेडवर पाडत तो आता तिच्या अंगावर येतो. तर तनू बाजूला होण्याचा प्रयत्न करते तर अमनच्या छातीवर तो मारतो, पण त्याचा काही परिणाम होत नाही. तो जास्तच किस करत होता तर तनू दमते, शांतपणे बेडवर पडते आणि आता अमनला किस करू लागते. काही वेळाने तनूला श्वासाचा त्रास होत होता आणि अमन बाजूला होतो. तर तनू रागाने त्याच्याकडे पाहत आता त्याच्या खोलीत निघून जाते. तर इकडे मात्र मुंबईत अर्जुन अंजलीचं सगळं काही आवरलं होतं. अंजली अर्जुनकडे आता पाहत म्हणते, अहो तुम्ही रुद्र आणि राधाला इकडे घरी बोलवा, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. हो ग बायको, बोलवतो. अर्जुन हसतच त्या दोघांना आता कॉल करू लागतो आणि घरी बोलवतो. काही वेळात रुद्र आणि राधा येतात तर सगळे हॉलमध्ये बसतात. तर रुद्र आणि राधा एकमेकांच्या बाजूला समोर अंजली रागाने त्यांच्याकडे पाहत आता बसते. तर अर्जुन तिच्या आता बाजूला तिघांकडे पाहत होता. काय झालं वहिनी, तू आम्हाला का बोलवलंस आणि इतकी रागात का दिसतेस? रुद्र विचारतो. रुद्र भाऊजी, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही असं वागाल असा विचारही केला नव्हता. आणि राधा, तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवलीस. तू तर मला सगळं सांगतेस, मग ही गोष्ट का लपवलीस? अंजली रागाने राधाकडे पाहत म्हणते, दीदी तू नेमकं आता काय बोललीस, मला काही समजत नाही आहे. राधा म्हणते, तर तुमच्या दोघांबद्दल बोलते आहे, तुमच्या जे काही सुरू आहे त्याबद्दल अंजली बोलते. राधा आणि रुद्र एकमेकांकडे पाहतात तर रुद्र अर्जुनकडे पाहतो. तर अर्जुन आरामात बसायला अंजली रुद्रकडे पाहत म्हणते, रुद्र भाऊजी तुम्ही त्यांच्याकडे काय पाहताय? मी तुमच्याशी बोलते, तुम्ही माझ्याकडे पहा. मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. तुम्ही राधावर प्रेम करता का? हो वहिनी, रुद्र हळू आवाजातच म्हणतो. आणि राधा, तू रुद्र भाऊजींवर प्रेम करतेस का?
अंजलीचं बोलणं ऐकून राधा खाली मान घालून फक्त खाली पाहते. तिला काय उत्तर द्यावं कळत नाही. राधा, मला उत्तर हवं आहे. तू रुद्रभाऊजींवर प्रेम करतेस का? हो दीदी, राधाही हळू आवाजात बोलते. रुद्रभाऊजी, तुम्ही राधाशी लग्न करणार आहात का? अंजलीचं बोलणं ऐकून रुद्र तिच्याकडे पाहतो तर अंजली हसते. रुद्र पटकन तिच्याजवळ जाऊन तिचा हात हातात घेत म्हणतो, हो वहिनी, मला राधाशी लग्न करायचं आहे. आणि रुद्रभाऊजी, जर काका काकूंनी या लग्नाला नकार दिला तर तुम्ही राधाशी लग्न कराल का? हो वहिनी, तरी मी राधाशीच लग्न करणार आहे, कारण मी तिच्यावर मनापासून प्रेम करतो. मी तिला नेहमीच साथ देईल आणि तिचा हात पकडला आहे, तिला कधीच एकटीला सोडणार नाही. लग्न करेन तर फक्त राधाशीच, काळजी नको. आता रुद्र काका काकूंना मी समजावेन, अर्जुन म्हणतो. तर आता रुद्र पटकन अर्जुनला मिठी मारतो आणि म्हणतो, thank you so much भाई, I love you so much. Anjali आता रुद्रकडे पाहतच म्हणते, तर रुद्र भाऊजी तुम्ही लग्नासाठी तयार आहात तर पण आपण राधाला विचारलं नाही ती तयार आहे की नाही. तर दीदी मी का नाही बोलेन, राधा म्हणते. ती पाहते तर सगळेच तिच्याकडेच पाहत आहेत, तर तिला लाज वाटते, ती नजर खाली घेते. राधाचं हे वागणं पाहून सगळे हसतात. तर अरे वा, माझी बहीण तर आता लग्नासाठी खूपच उत्साहित आहे, आधीच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे. अंजली राधाला चिडवतच म्हणते. राधा लाजते. तर राधा माझ्याजवळ ये, अंजली म्हणते. राधा तिच्याजवळ जाते. अंजली तिचा हात पकडत म्हणते, आतापर्यंत तू माझी बहीण होतीस, पण आता तू माझी भावजई होणार आहेस. इथून पुढे मी तुझी वहिनी आहे. तुला तुझ्या वहिनीचं सगळं आता ऐकावं लागेल बरं का. राधा हसते. अर्जुनही हसत म्हणतो, ठीक आहे, मी आजच काका काकूंशी आता या दोघांच्या लग्नाबद्दल बोलतो. मला खात्री आहे ते तयार होतीलच. पण भाई, जर मॉम आणि डॅड तयार नाही झाले तर काय? रुद्र विचारतो. काळजी नको करूस, मी आहे ना, मी तुमचं लग्न लावूनच देणार आहे, अर्जुन म्हणतो. बरं अंजली, तुला माहिती आहे ना आज डॉक्टरांची अपॉइंटमेंट आहे, चेकअपसाठी जायचं आहे. हो, अंजली म्हणते. आपण काही वेळातच निघूया, अर्जुन म्हणतो. बरं दीदी, मला कॉलेजला उशीर होतोय, मी न जाते, नंतर भेटू, राधा देखील आता म्हणू लागते. तर आता मात्र अर्जुन म्हणतो, बरं चालेल. तर रुद्र म्हणतो चल. अर्जुन अंजली आणि अर्जुन रुद्रकडे पाहतात. रुद्र नीट करत म्हणतो, तर म्हणजे मीही तिच्याकडेच जातोय, माझं तिथे काम आहे, जाता जाता तुला सोडेन. हो हो जा ना, आम्ही कुठे काही बोलतोय, अंजली हसतच म्हणते. राधा आणि रुद्र पटकन बाहेर निघतात, कारण त्यांनी आता त्यांना माहिती होतं जरा जास्त थांबले तर त्यांना आणखीनच चिडवतील. रुद्र ड्रायव्हिंग सीटवर बसतो. राधा तिच्या त्याच्याकडे पाहत म्हणते, तू खोटं का बोललास, काय झालं? मी काय खोटं बोललो? हे बघ, तू खोटं बोललास.
मला माहिती आहे तुझं काही काम नव्हतं. मग तू का असं बोललास की तुझं काही काम आहे? अरे याला खोटं बोलणं नाही म्हणत, तुझ्यासोबत थोडा वेळ घालवायचा होता म्हणून बोललो. रुद्र, सकाळीच तू मला भेटलास ना? हो, मग काय झालं? सकाळी भेटलो त्याला दोन ते तीन तास झाले. माझ्या मनात इच्छा झाली तर मी तुला कायम माझ्यासोबत ठेवेन. हो, पण आता ते शक्य नाही आहे. हो गं माझ्या राणी, मला माहिती आहे आता हे शक्य नाही आहे, पण लग्नानंतर तर शक्य आहेच ना. लग्नानंतर मी तुला माझ्यापासून अजिबातच लांब होऊ देणार नाही आहे. हो, पण लग्नाला अजून खूप वेळ आहे, त्यामुळे तू दिवसाढवळ्या स्वप्न पाहू नकोस. चल आता पटकन हो जाऊया. मी तुला वेळेवर कॉलेजला पोचवेन, पण त्याआधी मला काहीतरी हवंय. आता तुला काय हवंय? तू मला एक किस दे, मगच मी गाडी स्टार्ट करेन. रुद्र, तू वेडा आहेस का? या फालतूपणा बंद कर आणि पटकन गाडी स्टार्ट कर, मला उशीर होतोय. नाही, जोपर्यंत तू मला किस करत नाहीस तोपर्यंत मी गाडी स्टार्ट करणार नाही. तुला कॉलेजला वेळेवर पोचायचं असेल तर चल पटकन मला किस दे. रुद्र हट्ट हट्ट करतो तर राधाकडे नाईलाज होता. ती हळुवारपणे रुद्रजवळ येते आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवते, पण रुद्र बहाणा करतो आणि तो देखील तितकाच शहाणा असतो. तो पटकन राधाच्या कमरेजवळ हात घालतो आणि एक हात तिच्या डोक्याला लावतो आणि तिला जवळ खेचतो आणि जोरात किस करू लागतो. बराच वेळ एकमेकांना आता किस करतात ते लोक आणि काही वेळानंतर बाजूला होतात. हे बघ, असा असतो किस, नाहीतर सकाळी केलं ते कसला किस होता? काय म्हणजे सकाळी तू मला किस केलंस? राधा आश्चर्याने विचारते. हो, इच्छा झाली म्हणून केलं होतं. रुद्र, तू असं कसं करू शकतोस? मी झोपेत असताना तू माझा आता फायदा असा उठवू शकतोस? ओके, पुढच्या वेळी सांगून किस करेन. आता राधा रागाने खिडकीतून बाहेर पहा पाहते तर रुद्र हसतच आता गाडीचा स्टार्ट करतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.